शिवाली बेटा हो बाबा तयारस का ये जरा बाहेर हो बाबा आले हा हा पाहुणे येतील आता लवकर आई शिवाली बेटा हो बाबा छान दिसतेस खरंच छान दिसतेस तुला आज मुलगा बघायला येणार आहे हो गेल्या तीन महिन्यातला तेवीस हवा मुलगा आहे हा आगीची बावीस मुलं आहेत ना ताप घेऊन निघून गेली होती घरातून आज नीट वागायचं मुलाचे आई वडील आले असतील तर का तुमचा असे थुकरट प्रयोग नाही करायचे <laughs> का तुमचं टक्कल झा का, का असं नको हे नको सगळं नीट नीट वागायचं बेटा अगं आता येणार आहे मुलगा येणार आहे तुला बघायला येणार आहे हा

हे मुलगा आलाय जाऊ बापू आले चल चल तयार स्वागताची तयारी मिस्टर चौघुले नमस्कार बाप रे या बेटा या या प्लीज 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 या या अग गौरव बेटा मी गौरव आहे शिवाली बेटा अगं हे हे आले या लवकर पाहुणे आलेत लवकर आधीच आधीच बसला तू हरकत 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 ये <वैटा। laughs> ये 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 बेटा माय गॉड नमस्कार हाय हॅलो वेलकम थँक्यू आमच्या घरात स्वागत आहे तुमचं थँक्यू काय नाही अंगावर माझ्या टाकलं अंगावर त्यांच्या खो अंगावर अगं गुलाबाच्या पाकळ्या फेकायच्या असं ठरलं होतं ना खोबरं कुठून आलं या थाळी अय्या बाबा म्हणजे मी कांदे पोहेत गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या व्हेरी सॉरी आजकाल घेऊन येत नाही तुझ्या बरोबर वेगळा कॉल टाईम द्यायचा तुझ्या एकत्र ठेवायची स्वतःकडे कळलं का तुला रिअली व्हेरी सॉरी नाही आव आहे ओके कसं सॉरी म्हण सॉरी म्हण इट्स ओके काय नाही असं कसं आहे इट्स ओके चुकले म्हणजे चुकले सॉरी सॉरी मी हे जरा झाडून देतो तुम्हाला नाही नाही काहीच प्रॉब्लेम आत गेले बघा इकडे आत गेले ते नाही काही करू शकत नाही मी त्याला हरकत सरी सोरी तु कपडे खराब कपडे एक सौ या या बस ए, ए बेटा कांदे कदे पोए नको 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 गुलाबाच्या <laughs> पाकळ्या घातलेल्या पोहे नको मला ठीक आहे पाकळ्या काढूया कसं मला आपण छान पैकी बसून इथे बोलूया का आपण छान बोलूया आपण बस, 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 बस शेजारी शेजारी बसलो आम्ही तर चालेल का तुम्हाला जरा जागा दे एका खुर्चीत कसं बस कसं बसल कसं दिसेल मग कसं काय करायचं तिला इथे बोलवा ना अच्छा ये या ये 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 बस बेटा बस पुन्हा तेच झालं आता काय करायचं तुम्ही इथे या तुम्ही एकदा करून बघूया अगी। अगीद आँगी। ना आपण एकदा करून बघूया इथे माहितीच ना तुम्हाला हा विचारतो तुमचं नाव रमाकांत चौघ तुमचं नाही आपलं लग्न होणार आहे का काय तुम्ही आमचं होणार आहे ना लग्न आम्हाला जरा आम्हाला जरा मोकळेपणाने बोलू द्या आमचं लग्न होणार आहे की नाही बोलू द्या आम्हाला जरा तुमचं नाव शिवाली बापमेला बापमेला रमाकांत बोलायला काय जीप घडते तुझी बापमेला एक मिनिट आई मेलावर कोणी सांगितलं कोणी वाढवलं तुला एक मिनिट तुम्ही जरा बसा तिथे मी आल्यापासून बघतोय चौगुले फार डॉमिनेट करताय तुम्ही तिला ने, माला माला तिला विचारू द्या शांतपणे विचारू दे। विचारू द्या द्या मला विचारू, दे, विचारू का मी काय नाव आहे तुमचं शिवाली रमाकांत चौगुले वा बघितलं काय सुंदर नाव आहे शिवाली आता मी जरा माझ्याबद्दल सांगतो माझ्याबद्दल म्हणजे तुम्हाला सांगतो मी अमेरिकेत राहतो गेली सात आठ वर्ष राहतोय मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तिकडे एमए ची नावाची कंपनी आमची त्यात मी काम करतो मला खूप चांगला पगार सेटल्ड आहे मी अमेरिकेत गाडी वगैरे ग्रीन कार्ड आहे माझ्याकडे सुद्धा आहे राशन कार्ड बघ कसं बोलली ती वाटत वाहा। नाही काय बोलली नाही नाही ते रेशन कार्ड आहे कार्ड आहे त्याच्याबद्दल ती असो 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 म्हणजे सांगायचं काय मी एमटेक केलंय मास्टर्स ऑफ टेक्नॉलॉजी अरे वा तुमचं शिक्षण कुठपर्यंत झालंय मी एबी केलंय काय केलंय ए बी बी ए म्हणायचं तिला तिला बी ए म्हणायचंय <laughs> दोनच अक्षर आहेत साधी त्यात पण फंबल मारते ही। <laughs> ते फंबल नाही आहे त्याला सवय उलट बोलायची दहावीत असं ना पण हादवीत आहे था, असं म्हणायची बी <laughs> बीए केलं बी ए केलंय लास्ट इयरला कुठला सब्जेक्ट होता स्पेशल इंग्लिश बोल बोल इंग्लिश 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 असं सुतय ते पुढे काय आठवत नाहीये का आठवत आहे ना हा मग बोलते इंग्लिश लिटर केलंय लिटर बोलली

ये बस इकडे बस ये आता मग नाही इंग्लिश लिटर म्हणा मला सांगा आता हा पण फंबल आहे काहीचा खरं तर हाच मोठा फंबल आहे माझा नाही बेटा लिटर म्हणजे जे उत्तर पत्रिकेत लिहिलंस ना ते सगळं लिटर आहे लिटरेचर नाही का इंग्लिश लिटरेचर आठवलं तिला इंग्लिश लिटरेचर आठवलं इंग्लिश लिटरेचर वा नक्की इंग्लिश लिटरेचर वा, वा, वा। <laughs> तुमच्या नोकरी बद्दल सांगा तुमची नोकरी काय कसं काय <laughs> काय हा तुम्ही कुठे जॉब सांगतो सांगतो मी सिलिकॉन व्हॅली जॉब करतो अरे वा सिलिकॉन व्हॅली हा। बाबा हे सिलिकॉन व्हॅलीत काम करतात आणि मी डोंबी मध्ये काम करते असं काय बोलतेस तू शी व्हॅली बाबा माझं आवडतं नाटक कुठलं हिमालयाची सॅ व्हॅली आता झाला दसरा आता येईल दीपा व्हॅली <laughs> आपण राहतो कुठे बोरी व्हॅली <laughs> बाबा बाबा माझा आवडता रंग कोणता पी व्हॅली आहे <laughs>

नाही जाणार आईची शपथ घे शपथ घ्या आईची शपथ आहे मी नाही जाणार ठीक आहे आता प्रश्न विचारा विचारा काय काम करता असं कसं लग्न झालंय का लग्न असं बोला आधीच कसं बोलता असं नाही लग्न झाल्यावर बोलायचं बोला चिडायला लावू बोल ऑफिस <laughs> मध्ये तुम्ही काय काम करता मी कायम रिसेप्शन वर बसलेली असते फ्लॉवर पॉट म्हणून आहात ऑफिस मध्ये तुम्ही हसू ला तुम्ही तुमच्यामुळे झालं बालिश होत आहे खूप बालिश होत आहे मला वाटलं होतं ना मुलगी तशी आहे बापच तसा आहे यातही असते किमान लाच बाळगाव सर तुम्हाला एक सांगू का काय आता सांगणार अतिशय स्वभावाने चांगली आहे घरात पाहुणे वगैरे आले ना शिवासच बसत नाही खरंच सांगतो तीस चाळीस पाहुणे जरी आले ना तरी घाबरणार नाही ना ना ते अहो रात्री अपरात्री संसार उत्तम करायला तुम्हाला सांगतो अहो खरं सांगतो बेटा दोन मिनिटात कुकरला भात बघा दोन मिनिटात हो पन्नास पाहुणे देत शंभर पाहुणे देत ऐका माझा विश्वास ठेवा अशी बायको नाही मी प्रत्येकाला खरंच सांगतो मी तुम्ही शोधाला इकडे आलात मुंबईत मग बघा तुम्हाला कशी बायको मिळते ती असत पाहिजे तुम्हाला चांगली बायको मिळेल नाही जायचं मला जाऊ द्या नाही जायचं मला जाऊ द्या नाही जायचं मी नाही जायला देणार जाऊ मी नाही जायला देणार मी नाही जायला देणार मग हे काय आहे तुम्ही बोलला कुकरला भात लावायचं ऐका ना ऐका कुकरला भात लावायला सांगितलं इने बाहेरून भात हो घरी पाहुण्याला का कुकर द्यायचं का असं टाटायला ऐका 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 हिला हिला घेऊन जा अमेरिकेला घेऊन का घेऊन जाऊ घेऊन मी कंटाळलोय हो घेऊन जाऊ तुम्ही कंटाळलं मी घेऊन जाऊ बघा ना कार्गो रूम मध्ये टाका तुम्ही घेऊन जा हो हे नाही झेपणार आहे मला मी ऐका ऐकण बर बर बरं बरं आता शेवटचं शेवटचं काय ह्याच्यातले कलागुण तर ऐका तुम्ही काय सुंदर आवाज आहे तिचा ऐका ए गाणं म्हण ग बाय नीट नीट गाणं म्हण येणार आहे मुलगा आहे ऐका बसा बसा तिकडे गाणं बघा आता हा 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 इथं इथं उभं राहा हा हे नाही ग हे नाही वेगळं हा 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 <स्था> भास्कर भास्कर ही काय मी अमेरिकेला काय करते ही <laughs> मी नाही जाऊ देणार हे काय ना असतं का मला सांगा अहो ती ओपरा गाते ओपरा नाही हा ओकरा आहे प्लीज इथून जायला नाही देणार मी नाही मला जाऊ दे मी नाही देणार मला याची गरजच नाही म्हणजे मला गरज नाही यात दरवाजाची गरज नाही मला कुठून जाणार चौकटी तोडून जाईन मी म्हणजे तुम्ही बघा चल बेटा पंचवीस हवा मुलगा येणार आहे तयारी करूया चल